ए कदम सर कुठे बघा.
आज सायंकाळी साधारणतः 4च्या दरम्यानमध्ये एक लेपर्ड आपला या वसंत मार्केटच्या बेसमेंटमध्ये घुसला याबाबतची आम्हाला माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आपण जे काही प्रायमरी प्रयत्न करायचे होते ते प्रयत्न केले होते, परंतु आपल्याला जो बेसमेंटचा एरिया पूर्णपणे ब्लॉक असल्यामुळे आपल्याला तो बिबट रेस्क्यू करता येत नव्हता. त्यानंतर आपण जी रेस्क्यू टीम आहे त्यांना नाशिकवरून पाचारण केलं होतं. त्याच्यामध्ये त्यांच्या साहाय्याने आपण त्याला बेशुद्ध करून सेफली रेस्क्यू केलेला आहे. पुढील ट्रीटमेंट आता त्याची चालू आहे. तरी सर्व अकोलेकरांचं मी मनापासून आभारी आहे की त्यांनी खूप या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये आम्हाला कॉपरेशन केलं. पोलिसांचंही मी खूप धन्यवाद देतो की त्यांनी देखील आम्हाला खूप सारं सहकार्य केलं. यापुढे असं कुठली सिच्युएशन आली तर सर्वांना माझी विनंती राहील की आपण गडबड गोंधळ न करता वन विभागाला तसेच पोलिसांना सहकार्य करावं आणि आपल्याप्रमाणे एक वन्यजीव, त्याचासुद्धा जीव आहे, आता त्याचा जीव आपल्यामुळे जाता कामा नये यासाठी प्रयत्न करावेत आणि शांततेत यापुढे देखील असं सहकार्य करावं याबद्दल मी
सर, साधारण हा बिबट किती वर्षाचा होता आणि सध्याची त्याची परिस्थिती कशी आहे?
साधारणतः बिबटचं वय हे अंदाजे 7 ते 8 वर्षाच्या पुढचा हा बिबट असावा. आपण जर थोडंसं ऑब्झर्व केलं तर त्याची हेल्थ पाहता आणि हे पाहता की थोडंसं त्याला जास्त एज असल्या कारणाने एक इझी शिकार मिळावी या दृष्टीने तो इथे घुसलेला असावा. नाहीतर आपल्याला सगळ्यांना माहिती की बिबट हा लाजाळू प्राणी आहे, तर तो सहसा आपला वावरा याच्यामध्ये दिसणार नाही, वावर त्याचा जास्त दिसणार नाही, असेलही आपल्याला कळून येणार नाही. परंतु याची कंडिशन तशी असल्या कारणाने हा लोकवस्तीमध्ये शिकारीसाठी आला असावा असा आमचा अंदाज आहे. तरी आपण आता पुढील त्याची ट्रीटमेंट चालू आहे. Hope for best.
Thank you. कळलं, खूप संघर्ष तुम्हाला करावा लागलाय, कशी परिस्थिती होती, काय अनुभव आहे?
बिबट अडकल्याची माहिती मिळाल्यानंतर आमची फॉरेस्टवाले पण आले होते, आमची टीमही आली आणि लोकांना एक बघायची उत्सुकता असेल म्हणून लोक एकतर कॉम्प्लेक्समध्ये चारी बाजूने शॉप आहेत, ते गॅलरीमध्ये उभं राहून बघत होते, परंतु ते इतकं आत होतं की कोणाला दिसत नव्हतं. तरीसुद्धा आम्ही आहे त्या मॅन पॉवरमध्ये लोकांना मॅनेज करून लोकांनी बऱ्यापैकी ऐकलं, पण थोडंसं काढायला लागायचं. काय आता ते बिबट किती वयाचं होतं, किती स्ट्रॉंग आहे काहीच माहीत नव्हतं, ते दिसतच नव्हतं. त्याच्यात फॉरेस्टवाले त्यांचा जीव धोक्यात घालून काम करत होते, त्याच्यावर आम्ही होतो. पब्लिकला काही इजा होऊ नये हा आमचा प्रयत्न होता, म्हणून आम्ही विनंती करायचो की तुम्ही लांब थांबा. आता तर फॉरेस्टवाल्याने अतिशय 4 वाजेपासून आत्तापर्यंत मेहनत करून सुखरूपपणे ते बिबट बाहेर काढलेलं आहे आणि पब्लिकलाही कोणाला काही अडचण झाली नाही. तर यापुढे जर असा प्रसंग आला तर पब्लिकने सहकार्य करावं. आपणही आपल्या माध्यमातून मी पब्लिकला आवाहन करतो.
Thank you.
सगळ्यांना दिसणार आहे, कोणी पुढे
चला, मागे सारखा एक मिनिट. धरला का? घेतलं का? या साईडला घेतलंय ना? थांब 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 थांब. तिकडून तिकडून वळव लागेल. बाकी नाही इकडे जास्त. इकडे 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 या साईडला. नाही नाही नाही, इथं ना ये बाहेर काढा. हा, थांब एक मिनिट. हेमराज, स्टार्ट सिक्युअर करो. Stretcher, stretcher. Animal week है, एनिमल वीक है, आईवी फ्लूइड लगाना पड़ेगा. हेमराज, कैथेटर डाल दो जल्दी. स्नेयर छोड़, स्नेयर कमी कर, स्नेयर कमी कर.
काय कामाचे?
हेमराज, ये डाल दो.
ते तर लय दुबळा दिसतोय, म्हातारा आहे काय? लय दुबळा दिसतोय. किती वय असेल याचं?
हो, बाहेर चला हो.
ए, कदम सर कुठे?